आज आम्ही अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत लोकदेव खंडेराया या 2025 नगरपरिषद निवडणुकीसाठीचा प्रचाराचा नारळ फोडून आपल्या 5 नंबर, आपला 9 नंबर आणि 10 नंबर या तीन, त्याचप्रमाणे काही अंशी 4 नंबर असे 4 प्रभागाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती उभे राहणारे सर्व उमेदवार या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सूचना न देता आम्ही खंडेरायाच्या पहिल्या पायरीला या ठिकाणी भंडारा उधळून की देवा आमची मनोकामना पूर्ण कर आणि या खंडेरायाची जेजुरी खऱ्या अर्थाने खंडेरायाची जेजुरी सोन्याची होऊन दे, यासाठीची आम्ही खंडेरायाला नवस बोलून की ही जेजुरी जर खऱ्या अर्थाने सोन्याची नगरी व्हायची असेल तर या नगरीसाठी आमच्यासारख्या सगळ्या नगरसेवकांना आणि उमेदवारांना, तरुण उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे. ही आणि खंडेरायाची ही आणाभाका आम्ही या ठिकाणी घेऊन जेजुरीच्या नागरिकांच्या वेगवेगळ्या समस्या या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न व त्या ठिकाणी मी मगाशी सांगितलं की खंडेरायाच्या जेजुरीला यात्रा, खेत्रा, जत्रा, त्याच पद्धतीने निवडणुका या काही नवीन नाहीत. निवडणुका होत राहतात, पण निवडणुकांबरोबर विकास देखील झाला पाहिजे आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरतीच आम्ही या ठिकाणी ही येणारी निवडणूक आम्ही निवडून येणार आहोत.
नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतोय तुम्हाला?
गेल्या फॉर्म भरण्याच्या तारखेपासून आम्ही सुरुवात केलेली आहे, परंतु असं झालेलं आहे की आमचे फॉर्म संपले, उमेदवारीचे मुलाखतीचे फॉर्म संपले, पण उमेदवार या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि नागरिकच सांगतायत की ह्यावेळेस जेजुरीमध्ये परिवर्तन हे निश्चित आहे.
नागरिकांच्या अनेक समस्या नागरिकांनी तुम्हाला सांगितल्यात का?
निश्चित. 8 वर्षापासून मी समस्याच ऐकतोय, कारण आज नाही ऐकतोय, जेव्हापासून या जेजुरीमध्ये प्रस्थापितांनी ज्या पद्धतीने पाठीमागच्या जी कामं केलेली आहेत त्यामध्ये भरपूर त्रुटी, म्हणजे ते भ्रष्टाचाराचं सर्व राज्य होतं की काय असं वाटायला लागलेलं आहे. निवडणुका ह्या जिंकायच्या असतात ह्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, निवडणुका ह्या भ्रष्टाचारासाठी निवडणुका लढायच्या नसतात आणि आम्ही ते डोळ्यांनी बघितलेलं आहे, विकास वाहून जाताना डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळं नागरिकांच्या एक माफक त्या ठिकाणच्या इच्छा आहेत की पाणी, गटर आणि या ठिकाणचे रस्ते हे चांगले असले पाहिजेत, परंतु सपशेल या ठिकाणी एक दिसतंय नागरिकांमध्ये फिरताना एक सुप्त अशी लाट आहे आणि आमच्या पाठीमागं अजितदादा पवार असल्या कारणामुळं या ठिकाणी जनतेवरती यावेळेस आमच्यावरती विश्वास ठेवायचं ठरवलेलं आहे, कारण अजितदादांकडं हे अर्थखातं आहे आणि अजितदादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळं आपल्या भागाचा विकास हा आपणच पहिलं पाहिलं की काहीतरी 326 कोटी रुपये अजितदादांनी या ठिकाणी दिलेले आहेत. आम्ही अजितदादांना सर्वजण या निमित्ताने जेजुरीकरांच्या साठी दादांकडे आम्ही गाराणं घालणार आहोत की दादा, आमची जेजुरी तुमच्या पूर्णपणे पाठीशी आहे, पण जेजुरीसाठी तुम्ही पूर्णपणे निधी आम्हाला द्या आणि भविष्यातल्या अडचणी ज्या या लोकांनी पाठीमागच्या सोडवल्या नाही आहेत त्या सोडवण्यासाठीची आम्हाला संधी द्या.
निवडून आल्यानंतर तुम्ही पहिल्या 100 दिवसामध्ये काय कामं करणार आहात?
मला असं वाटतं 100 दिवसामध्ये जी कामं करावी लागतील त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं काम जे असेल ते मागील 10 वर्षापासून पेंडिंग असलेली एक फाईल, की विरोधी पक्ष मी नेता होतो त्यामुळे ती फाईल ही जनतेला माहीत नाही आहे. त्यामुळे माझी एक भूमिका राहील, 2050 सालापर्यंत जेजुरीकरांना पाणी मिळालं पाहिजे. तर ती जी 37 कोटीची योजना होती पटीने वाढले, सहा पटीने वाढलेली आहे. म्हणजे साधारणतः ती योजना 100 ते 150 कोटीच्या स्वरूपात गेलेली आहे. 10% फक्त पैसे भरायचे होते. ती जीवन प्राधिकरणाची योजना जर जेजुरीला मिळाली असती तर जेजुरीमध्ये जे फ्लॉटिंग पॉप्युलेशन येतं, जेजुरीमधून जे बाहेरून लोक येतात आणि जेजुरीकर, अशा लोकांना 2050 सालापर्यंत पाणी मिळेल. ती मानकीची योजना आता तशी चालू शकत नाही. वीर धरणातनं जर पाणी दिलं तर 2050 सालापर्यंत माझ्या जेजुरीकरांना पाणी मिळेल. मी या ठिकाणी विश्वास देतो की जीवन प्राधिकरणाची 35 कोटीची जी योजना ही 2016-14 साली आम्ही निवडणुकीला हरल्यानंतर त्याची फाईल पण उघडली नाही आहे. पहिलं काम काय करणार तर पहिल्या 100 दिवसामध्ये ती फाईल ओपन करणार.